शेतकऱ्यांच्या शेती मशागतीवरील खर्च कमी व्हावा या दृष्टीने शेत बांधावर प्रयोगशाळा स्थापन करून अल्प खर्चात शेतातच नैसर्गिक खते व औषधे तयार करावीत, याकरिता कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रातील पहिले प्रशिक्षण व मार्गदर्शन शिबिर रविवारी 4 ऑगस्ट रोजी drpanjabraodeshmukhkrushimahavidyalaya केंद्र, शिवाजी कृषी महाविद्यालय येथे संपन्न करण्यात आले. या शिबिरामध्ये अनेकांनी मार्गदर्शन केले.
ग्रामीण भागातच रोजगार निर्मितीचे तंत्रज्ञान विकसित करण्याच्या दृष्टीने वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष advnilesh helonde Patil यांच्या संकल्पनेतनं व कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रातील पहिले प्रशिक्षण व मार्गदर्शन शिबिर 4 ऑगस्टला drpanjabraodeshmukhkrushi प्रशिक्षण केंद्र, शिवाजी कृषी महाविद्यालय येथे संपन्न झाले. जिल्ह्यातील सुमारे 300 शेतकरी बांधवांनी या शिबिराला उपस्थिती लावून तज्ज्ञांकडून संबंधित विषयाची माहिती जाणून घेतली. या कार्यक्रमाचे उद्घाटन वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष advnilesh helonde Patil यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी अमरावतीचे विभागीय कृषी सहसंचालक किसन मुळे, नागपूरचे विभागीय कृषी सहसंचालक shankartotavar, drpanjabraodeshmukhkrushi विद्यापीठ अकोलाचे doctor Satish Nichad, doctor Mangesh Dandge, doctor Rajiv Ghawade, doctor Santosh Chavan, Vikas Savarkar या सर्वांनी शिबिरात उपस्थित शेतकरी बांधवांना शेतातच नैसर्गिक खते व औषधे तयार करण्याविषयी प्रक्रिया, साधनसामुग्री व फायदे याबाबत मार्गदर्शन केले. शेतकऱ्यांनी विचारलेल्या विविध प्रश्न व शंकांचे निरसनही तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून करण्यात आले. या कार्यक्रमास वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे जनसंपर्क अधिकारी mahendragayakwad, स्वीय सहाय्यक अतुल बुटे, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील संत गाडगेबाबा अध्यासन केंद्र प्रमुख प्राध्यापक डॉक्टर दिलीप काळे, राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश साबळे, स्मार्ट प्रकल्पाचे नोडल अधिकारी उज्ज्वल आगरकर, कृषी विभागाचे अधिकारी व कर्मचारी तसेच 300 अधिक शेतकऱ्यांची भर पावसात उपस्थिती होती.